गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा दिग्रसला निषेध, राजीनामा देण्याची मागणी. दोन दिवसापूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत हेतुपुरस्सर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानास्पद वक्तव्य केले. त्या वक्तव्याचा जाहीर निषेध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुयायी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ दिग्रस येथे करण्यात आला. या कृत्याची माफी मागा, गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी आंबेडकर अनुयायी गौतम तुपसुंदरे, विजय सरदार, गणेश रोकडे, रवी तुपसुंदरे, सुलोचना कांबळे, अजय कांबळे, सनत तुपसुंदरे सह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रवींद्र अरगडे, केतन रत्नपारखी, राहुल देशपांडे, प्रज्योत अरगडे, पूनम पटेल, राजेंद्रसिंह चौहान, गुरुदत्त तायडे, दीपक फिसके, राहुल धुळधुळे, सखाराम तुंडलवार, आशुतोष बोंपिलवार, नकुल पाटील, अभिषेक जाधव, गौरव मनवर, शेख अक्रम, आकाश देशमुख, योगेश रामावत, राम नरळे आदी उपस्थित होते.
अमित शहा हे राज्यसभेत बोलताना हेतू पुरस्सरपणे त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे आणि त्या अपमानाचा निषेध करण्याकरिता आज भीमसैनिकासह शिवसैनिक, शिवसेना प्रमुख नेहमी सांगायचे की महाराष्ट्रात जर भीमसैनिक आणि शिवसैनिक एक झाला तर कोणाची मिसाज नाही बाबासाहेबांचा अपमान करण्याची. ती आज प्रकर्षाने सांगू इच्छितो की ती आज खरी ठरते आहे. भीमसैनिक आणि शिवसैनिक इथे आलेला आहे, एक एक झालेला आहे. तर सत्ताधाऱ्यांना हे सांगू इच्छितो मी आज की मेहरबानी करा, फक्त देशाच्या विकासाचा विचार करा. बाबासाहेबांचा अपमान, महात्मा फुलेंचा अपमान, याचा अपमान, नेहरूजींचा अपमान, कुणाचाही अपमान करू नका. विकासाचं काम करा. आपापल्या परीने प्रत्येकाने या राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी, या राष्ट्राच्या भक्कम विकासाच्या पायासाठी कष्ट घेतलेले आहे, कष्ट सोसलेले आहे. तुमची जी मानसिकता आहे मनुस्मृतीची, ती मानसिकता बदला आणि अमित शहाला ताबडतोब राजीनामा द्यायला लावा. त्यांचा धिक्कार करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि भीमसैनिक आज एकत्र आलेले आहे. आम्ही त्यांचा, अमित शहा यांचा निषेध करतो, धिक्कार करतो, धिक्कार करतो.